मला वाटतं अफगाणिस्तानही बसले. कसा कडक जय जयकार होते आता. छत्रपती शिवाजी महाराज की. तरी पाठीमागचा आवाज येत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना रक्त सळसळलं पाहिजे. हा, आणि त्याचं रक्त सळसळत नाही समजून जा, काय हिंदूची अवलादच नाही. या महाराष्ट्रात राहायचं असेल, या देशात राहायचं असेल, या भारत देशामध्ये राहायचं असेल तर भारत माता की जय म्हटलंच पाहिजे. या भारतात राहायचं असेल तर भारत माता की जय म्हटलंच पाहिजे. या महाराष्ट्रात राहायचं असेल तर छत्रपतींचा उदो उदो हा केलाच पाहिजे. छत्रपतींचा उदो उदो हा केलाच पाहिजे. ऐका, छत्रपती नसते तर काय झालं असतं? काय झालं असतं छत्रपती नसते तर? नसते झाले चाललं असतं नाही का? हा, सखाराम, तुकाराम, माधव, मधुसूदन असे सुंदर सुंदर आपले नाव आहे. पण छत्रपती नसते तर आपले हे नाव नसते. मी आहे प्रशांत महाराज, मी असतो जब्बार भाई. हे आपले नानकर सर, हे असते गफ्फार भाई. हे आमचे संदीप दादा, संदीप महाराज ना, हे कोण असते?
सय्यद खान.
अरे काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, एक शिवाजी नहीं होते तो हम सबकी सुन्नत होती थी. ऐका, तसं तर माझा वेळ संपलाय कायद्याने, पण जाता जाता तुम्हाला एक शेवटचं वाक्य सांगून जातो. आता पहिल्यांदाच मला वाटतं नानकर सरांमुळे तुमच्या भागामध्ये येण्याचा योग आहे. तसंच आमचं गाव फार लांब आहे तो विदर्भामध्ये, शेगावच्या पुढे, पण तरी सुद्धा नानकर सरांच्या आग्रामुळे तुमच्या दर्शनाचा सुयोग आहे. आणि त्यांनी सांगितलं भरपूर तरुण मंडळी आहे आणि तरुण आपल्या आवडीचा विषय आहे. समोर जर तरुण बसलेले असतं तर कीर्तनकाराला सुद्धा उत्साह येतो. आता माझा आवाज बसलेला आहे तरी सुद्धा समोर पाहून मला असं वाटतं आणखी बोलावं, म्हणून शेवटचं वाक्य तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी सेवा थांबवतो. वाईटाच्या संगतीने राहाल तर माती व्हाल. तरुणांनो ऐका, वाईटाच्या संगतीने राहाल तर माती व्हाल आणि शिवछत्रपतींच्या विचाराने जोडून जगाल तर छत्रपती व्हाल, छत्रपती व्हाल, छत्रपती व्हाल. फार चांगली टाळी वाजवली, तुम्ही प्रतिसाद दिला म्हणून आणखी एक वाक्य सांगतोय का, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला आणि शिवछत्रपतींच्या विचाराशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला.
बोल, म्हण एकदा म्हण, अरे म्हण म्हण, पेटला पेटला, म्हण म्हण. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. झालेली सेवा परमपूज्य प्रातस्मरणीय ब्रह्मलीन मुक्ते बाबांच्या चरणी, आईसाहेब मुक्ताईच्या चरणी समर्पित करतो. गवळण म्हणायचे आग्रह नाही. बरं बरं, कोणाची इच्छा आहे? तरुणांची इच्छा आहे गवळण म्हणायची. बरं बरं, मग आता वेळ तर संपलाय आपला कायद्याने, पुढे एक्स्ट्रा चार्ज सुरू होईल. ऐका ऐका, सगळे उभे राहा, उभे राहा सगळे. गोल रिंगण करायचं आणि सगळ्यांनी पावली खेळायची. गोल रिंगण करा, गोल रिंगण.
ऐदरच का?
आणि ज्यांनी गवळण सांगायची सांगितली त्यांनी नंतर बक्षीस द्यायचंय बरं का. सगळ्यांनी गोल रिंगण करा.
आपला जेवण कसं काय?
नंदाचा कारटा लय बाई चोरटा, नंदाचा कारटा लय बाई चोरटा, त्याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, त्याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला. नंदाचा कारटा लय बाई चोरटा, नंदाचा कारटा लय बाई चोरटा, बोल बोल कागद घेऊन पाणी जाता, आड रस्त्यावरी बाई काना उभा होता.
घागर घेऊन पाणी हाती जाता, आडवाची होतो
नंदाचा कारटा लय बाई चोरटा, नंदाचा कारटा लय बाई चोरटा, याने गोड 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 गोड, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, गोड बोलून गोड बोलून
काटा काढिला, गोड बोलून काटा काढिला, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला.
गोल गोल रिंगण करा, गोल रिंगण. शाबास, क्या बात है. देव हरी बोल. वारे वा तरुण, याला म्हणतात तरुण. करणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. हा आनंदोत्सव पुन्हा तुम्हाला आता गेला एका वर्षावर. सर्वांनी पावली खेळायची गोड गोड. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, येतानी जाता आमाडविता.
दूध घेऊन मथुरेसी जाता, घेतानी जाता आम्हा
नंदाचा कारटा लय बाई चोरटा, नंदाचा कारटा लय बाई चोरटा, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला.
गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला.
बारीक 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 बारीक, वारे वा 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 वा, हरी बोल वा. मृदंगात द्यावे. एका जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची
एका जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची जळली
नंदाचा कारटा लय बाई चोरटा, नंदाचा कारटा लय बाई चोरटा, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला.
याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला,
याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, याने गोड बोलून गोड बोलून काटा काढिला, गोड बोलून गोड बोलून काटा काढिला. सियावर रामचंद्र भगवान की. आरती. हॅलो.
कृपया छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी आरती, छत्रपती शिवरायांची आरती झाल्याशिवाय कृपया.